कट्टर शिवसैनिकाला उद्धव ठाकरेंकडून अखेरचा निरोप, ठाकरे कुटुंबियांनी घेतली घोसाळकरांची भेट. राज्यातील सत्तांतरानंतरही ठाकरे घराण्याशी इमान राखून असलेल्या घोसाळकर कुटुंबातील अभिषेक घोसाळकर यांची गुरुवारी रात्री गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. अभिषेक घोसाळकर हे मुंबई महानगरपालिकेचे माजी नगरसेवक होते. मॉरिस नोरोन्हा या गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या व्यक्तीने अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळ्या झाडल्या होत्या. यानंतर अभिषेक यांना रुग्णालयात नेण्यात आले, मात्र तिकडे पोचेपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली होती. महाराष्ट्रातील राजकीय उलथापालथीनंतर बोरिवली आणि दहिसर परिसरातील ठाकरे गटाची ताकद कायम राखण्यात विनोद घोसाळकर आणि अभिषेक घोसाळकर यांचा मोठा वाटा होता. या परिसरात घोसाळकर यांना मानणारा मोठा वर्ग आहे. अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येनंतर स्थानिक शिवसैनिकांमध्ये शोकाकुल वातावरण पसरले. घोसाळकर कुटुंबीय हे मातोश्रीच्या निकटवर्तीयांपैकी एक म्हणून ओळखले जात होते. त्यामुळेच अभिषेक घोसाळकर यांच्या मृत्यूनंतर शुक्रवारी उद्धव ठाकरे सहकुटुंब घोसाळकर यांच्या बोरिवलीतील औदुंबर या निवासस्थानी पोहोचले. या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी घोसाळकर कुटुंबियांचे सांत्वन केले. उद्धव ठाकरे यांनी पोलीस उपायुक्तांकडून या संपूर्ण माहिती घटनेची माहिती घेतली. त्यावेळी त्यांच्यासोबत आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे उपस्थित होत्या. आता थोड्या वेळातच अभिषेक घोसाळकर यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येतील. Bureau report, S B N Marathi, Mumbai.